नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहेत टोमॅटोच्या प्लॉटमध्ये. अथर्व टोमॅटोची व्हरायटी आहे. हा जो काही प्लॉट पाहताय तुम्ही, हा तीस गुंठ्याचा प्लॉट आहे. साधारणतः आज ह्याला सत्तर दिवस पूर्ण झालेले आहे. आजचा हा एकाहत्तरवा दिवस आहे. आज दोन मे ह्याची साधारणतः जी काही लागवड आहे वीस ते एकवीस फेब्रुवारीची लागवड आहे. आज प्लॉटला सत्तर दिवस पूर्ण होऊन एकाहत्तरवा दिवस आज चालू आहे. तर प्लॉटची जी काही कंडिशन आहे ती एकदम सुपर आहे. प्लॉटला पानांची जी काही संख्या आहे ती एक नंबर आहे. त्याचबरोबर फळांची संख्या एक नंबर आहे व जो काही पानाचा जो काही वाट्या असेल, आक्सा असेल, घुबड्या असेल, बोकड्या असेल, हा जो काही प्रकार आहे मित्रांनो तो काही खूप जास्त प्रमाणात नाही आहे. तर ह्या प्लॉटची जी काही काळजी आहे, रोगराई यायच्या अगोदर, पानांच्या वाट्या व्हायच्या अगोदर ह्या प्लॉटला आपण स्टार्टिंगपासून नियोजन व्यवस्थित केलेलं आहे. त्याचबरोबर काल एक मे, आज दोन मे, एक मेच्या दिवशी ह्या तीस गुंठ्याची काल एक तोडा झाला. साधारणतः पंचवीस जाळ्या ह्या प्लॉटमध्ये काल निघालेल्या आहेत. म्हणजे पहिला तोडा श्री गणेशा काल एक मेच्या दिवशी केलेला आहे. पंचवीस जाळ्या पूर्ण होऊन आज तुम्ही अजून आज आज दोन तारीख आहे, शक्यतो ह्या प्लॉटचा उद्या परवा लगेच ह्याचा तोडा व्हायला बसलेला आहे. म्हणजे आजची जे काही कालचे बाजार एक मेचे त्यांना साडेतीनशे रुपये रेट मिळालेले आहेत. आजचे बाजार मला वाटतं तीनशेच्या आसपास आलेले आहेत, अडीचशे तीनशेच्या आसपास. परंतु ही जी काही जनरली जी काही रेंज आहे तीनशे ते चारशेच्या आसपास जरी बाजार राहिले तरी ह्या प्लॉटचे एकदम छान पैसे होऊ शकतात. तर मित्रांनो तुम्ही प्लॉटची कंडिशन बघा कशा पद्धतीने, पुढे दाखवा इकडं माल. हे बघा मित्रांनो माल कशा पद्धतीने आहे. हे इकडं बघा, हे बघू शकता मित्रांनो माल. हे बा खोडापासून मल्चिंगला टेकलेलं आहे मित्रांनो माल. हे बा खोडापासून तो एकदम सुपर आहे. हे बा हे बा तुम्ही मित्रांनो माल एकदम छान पद्धतीने आहे. हे बा इकडं झुमका बघा कसा आहे. तर मित्रांनो हा जो काही माल आहे तुम्ही जो पाहताय, तर एका झाडाला कंपल्सरी पाच ते सात किलोच्या आसपास झाडाला फळ आहे. पाच ते सात किलो एवढा लोड झालेला आहे मालाला. तर आपण ह्या झाडाला तिरंगा येऊ नये, त्याचबरोबर जो काही प्लास्टिक व्हायरस आहे तो येऊ नये, ह्याच्यासाठी आपण ह्याला वेळोवेळी मित्रांनो काम केलेलं आहे. आपल्या हातात जेवढ्या काही गोष्टी आहेत ते केलेले आहेत. तर तिरंगा व्हायरस जो काही हा व्हायरस आहे, हे कसं मित्रांनो तुमच्या प्लॉटमध्ये थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडा असेल, पांढरी माशी असेल, ह्या आपण ह्या गोष्टी सगळ्या स्टार्टिंगपासून आपण कंट्रोलमध्ये ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर प्लॅस्टिकसारखा जो काही व्हायरस आहे, आता प्लॅस्टिक व्हायरस आता काही शेतकऱ्यांच्या मनात असं प्लॅस्टिक व्हायरस ते लोक त्याला व्हायरस समजतात. तर मी आज सहा वर्ष झाले टोमॅटोमध्ये काम करतोय, प्लॅस्टिक हा काही व्हायरसचा वगैरे काही प्रकार नाही आहे माझ्या निरीक्षणानुसार. तर मी माझ्याकडे काही लॅब वगैरे किंवा रिसर्च करण्यासाठी अशा काही गोष्टी नाही, पण मी माझ्या एका अनुभवानुसार तुम्हाला सांगतोय. प्लास्टिक व्हायरस हा काही तुम्ही बघा उन्हाळ्यातच का दिसतो किंवा मग अ, अशा दर सीझनला का बरं दिसत नाही. प्लास्टिकचा जो काही फळ राहतो ना मित्रांनो, पिवळा फळ, कालांतराने वीस ते पंचवीस दिवसानंतर ते फळ बघा तुम्ही काळं पडतं. म्हणजे तो जो काही फळ आहे ना मित्रांनो, त्याला बुरशीसारखा अटॅक दिसतो. तर माझ्या मते प्लास्टिक वगैरे असा काही प्रकार नसतो, तो काही बुरशीचा प्रकार असू शकतो मित्रांनो. हे माझं माझं स्वतःचं ॲनालायसिस आहे. तर मग त्याच्यासाठी आपण तो प्रकार येऊ नये म्हणून ह्याला वा वारंवार ह्याला बुरशीनाशक असतील, कीटकनाशक असतील, हे सगळे स्ट्रॉंग घेतलेले आहे. त्याचबरोबर ह्याला ड्रीपमधून ब्ल्यू कॉपरसारखा प्रकार असेल, अ, कोनिकासारखं औषध असेल बुरशीनाशक, त्याचबरोबर स्टार्टिंगला ॲलिटसारखं बुरशीनाशक असेल, ते घेतलेलं आहे. तर आज दोन अ, आज साधारणतः अ, दोन तारीख आहे, एकाहत्तर दिवस ह्याला आज पूर्ण झालेले, समजा एकाहत्तरावा दिवस आहे. तर पहिल्या तोड्याला प्लॅस्टिक नाही, कुठं काही तिरंगा नाही आहे, पंचवीस जाळ्या एकदम प्युअर निघालेलं आहे. त्याच्यात असेल तर थोडंफार आळीचं वगैरे अर्धा कॅरेट निघालेलं आहे. तर तिरंगा, प्लॅस्टिक व्हायरस वगैरे काही नाही आहे. ह्या प्लॉटला काही वेगळं काही केलेलं नाही आहे. तुम्हाला सांगितलं की बुरशीनाशक ब्ल्यू कॉपर असेल, कोनिका असेल, ॲलिट असेल, ही औषधं घेतलेले आहे. त्याचबरोबर कीटकनाशकामध्ये बी एस एफ कंपनीचं इफिकॉन असेल, त्याचबरोबर दमन सत्तेचाळीस सारखा मॉलिक्यूल असेल, टाटा मानिक असेल पांढरी माशीसाठी, व त्याचबरोबर सोलोमन असेल, आणि स्ट्रेसच्या काळामध्ये स्पॉटलाईट असेल, स्पॉटलाईटसारखा मॉलिक्यूल आहे. फुटव्याच्या कालामध्ये फुटवा असेल, आपटेक असेल, त्या कालावधीमध्ये फाईव्ह स्ट्रोक असेल, कृषीवर्धक ऑलराऊंडर किट असेल मित्रांनो, चौदा अठ्ठेचाळीस सारखी इंडिकेमची ग्रेड असेल, फुगवणीच्या स्टेजला झिरो अठ्ठावन्न अठरा असेल I C एलची, त्याचबरोबर इंडिकेम कंपनीची एफ ई ही ग्रेड आहे. त्या अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत मित्रांनो. तर आज प प्लॉटची जी काही परिस्थिती आहे ती एक नंबर आहे, व्यवस्थित आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता जो काही हा कालावधी आहे, ह्या कालावधीला डाऊन येते बघा प्लॉटमध्ये. तर आम्ही डाऊन येऊ नये म्हणून आता जो काही लेटेस्ट हात आहे ह्याला मित्रांनो बायर कंपनीचा जो काही मेलोडी आहे, मेलोडी व त्याचबरोबर ॲव्हेन्यू ॲग्री इम्पेक्सचा ॲवेमिन, जे की पी टू ओ फाईव्ह ॲवेमिन आणि मेलोडी एकत्र घेऊन मित्रांनो आम्ही ह्याला फवारणी केलेली आहे प्रिव्हेंटिव्हमध्ये. आज चार पाच दिवस झालेले आहे मित्रांनो. डावणीचा वगैरे जो काही प्रकार आहे ह्या प्लॉटमध्ये तसा काही नाही आहे, परंतु येऊ नये म्हणून हा आता आम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये घेतलेला आहे. त्याचे आपल्याला खूप छान रिझल्ट दिसणार आहे. इथून पुढचा जो काही कालावधी आहे, टेम्परेचर वाढणार आहे, वारा वगैरे वाढणार आहे, थोडीशी धूळ वगैरे उठते, भुरी असेल, लाल कोळी असेल, त्याचा प्रकार वाढू नये म्हणून आपण भुरी आणि लाल कोळीची औषधंसुद्धा घेणार आहोत. त्याचबरोबर ह्या प्लॉटला आता जो काही माल आहे हा पाच ते सात किलो माल जो काही लोड झालेला आहे तो माल फुगवण करून आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. हेच आपलं टार्गेट आहे, दुसरं काही विषय नाही. तर मित्रांनो एकंदरीत ह्या प्लॉटची ग्रोथ असेल, वाढ असेल, टेम्परेचरच्या मानाने एकदम छान आहे मित्रांनो. तर अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब.